नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे मिक्स धान्यांच्या पिठापासून बनवलेला पत्ताकोबी पराठा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने पत्ताकोबी पराठा तुम्हीही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने जर तुम्ही पत्ताकोबी पराठा केलात तर तुमच्या घरातील लहान मुलंही आवडीने खातील. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण मिलेट कोबी पराठा बनवणार आहोत. त्यासाठी हे मी मिक्स धान्यांचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये गहू, बाजरी, ज्वारी, तांदूळ, नाचणी समप्रमाणात आणि हिरवे अख्खे मूग 2 वाटी घेतलेले आहेत. 3 वाटी मिलेट पीठ, अर्धी वाटी कांद्याची पेस्ट, 2 मीडियम साईजचे कांदे मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं त्याच वाटीने 2 वाटी पत्ताकोबी बारीक किसून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे. 15 ते 20 लसूण पाकळ्या, 7 ते 8 हिरवी मिरची, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळी मिरी पावडर, चवीनुसार मीठ 2 चमचे, 1 चमचा पांढरे तीळ, 1 वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, 30 ml तेल, साधारण मोठे 3 ते 4 चमचे. मिक्स करून घेऊया. पत्ताकोबी हे स्वतः आपलं अंगचं पाणी सोडत असतं, त्यामुळे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गरज पडल्यास पाणी वापरायचे. तर हे पहा, पाणी वापरायची बिलकुलही गरज पडलेली नाहीये. कोबी आणि कांद्यामध्ये पीठ भिजलं गेलेलं आहे. थोडंसं हाताला तेल लावून पीठ एकजीव करून घेऊया. साधारण 1 चमचा.
तर हे पाहू शकता पीठ छान भिजलं गेलेलं आहे. झाकण ठेवून 10 मिनिटे पीठ भिजवून घेऊया. झाकण ठेवून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवलेलं, तर 15 मिनिटं झालेली आहेत. आणखी एकदा पीठ छान मळून घेऊया. हे पहा, तुम्ही पाहू शकता छान आपलं कोबी पराठ्याचं पीठ तयार झालेलं आहे. पराठे करून घेऊया. गॅस चालू करून तवा गरम करायला ठेवून घ्यायचा. तुम्हाला जाड पातळ ज्या साईजमध्ये पराठा बनवायचा आहे त्या साईजमध्ये गोळा करून घ्यायचा. पिठामध्ये पूर्ण बुडवून घ्यायचा आणि पराठा लाटून घ्यायचा. अर्धवट लाटून झाला की थोडेसे तीळ पराठ्यावर पेरून घ्यायचे. लाटण्याने लाटून तीळ पराठ्यावर फिक्स करून घ्यायचे. साईड पलटी करून दुसऱ्या साईडने तीळ पेरून फिक्स करून घ्यायचे. तवा गरम झालेला आहे. तवा गरम झाला की गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. पराठा टाकून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. मीडियम फ्लेमवरती पराठा दोन्ही साईडनी छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा. तव्यावर टाकलेला पराठा शेकला जातोय तोपर्यंत आपण दुसरा पराठाही लाटून घेऊया.
उलातल्यानेच वरच्या साईडने प्रेस करून छान पराठा सेकून घ्यायचा आहे. अर्धवट पराठा शेकला गेला की दोन्ही साईडने तेल लावून पुन्हा एकदा पराठा छान खरपूस होईपर्यंत सेकून घेऊया. तर हे पहा, पाहू शकता तुम्ही, छान कोबी पराठा आपला तयार झालेला आहे. दिसायलाही खूप छान दिसतोय, तुम्ही पाहतच आहात. काढून घेतलेला आहे. दुसरा पराठाही टाकून आपण शेकून घेऊया. याच पद्धतीनं मी संपूर्ण पिठाचे पराठे करून घेते.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपला दुसरा पराठाही तयार करून झालेला आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपले संपूर्ण कोबी पराठे बनवून तयार झालेले आहेत. हा पत्ताकोबी पराठा तुम्ही दही, शेजवान सॉस किंवा हिरव्या मिरचीचं लोणचं कशाबरोबरही खाऊ शकता. त्यातल्या त्यात शेजवान चटणीबरोबर त्याची टेस्ट अतिशय सुंदर लागते. तर या पद्धतीने तुम्हीही पत्ताकोबी पराठा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.